indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत नाशिक येथील ज्येष्ठ पत्रकार अभिजित कुलकर्णी. ते राजकीय विश्लेषक आहेत. गेले अनेक वर्ष झालं ते नाशिक आणि परिसरामध्ये पत्रकारिता करतात. आपण थेट त्यांच्याकडे जाऊन नाशिक, दिंडोरी आणि धुळे या तीन लोकसभा मतदारसंघाबद्दलची माहिती घेणार आहोत. नमस्कार सर, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
अभिजितजी, आम्हाला नाशिक, दिंडोरी आणि धुळे या तीन लोकसभा मतदारसंघाची थोडीशी पार्श्वभूमी सांगा आणि सध्याची स्थिती काय आहे, पक्षीय बलाबल कसं आहे याची जरा माहिती सांगा.
उत्तर महाराष्ट्रातलं एक प्रमुख म्हणजे केंद्र असलेलं आहे ते नाशिक आहे अर्थातच. आणि नाशिक या मतदारसंघात यावेळेस शिवसेनेचे म्हणजे महायुतीचे हेमंत गोडसे आणि महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांच्यात प्रामुख्याने लढत होती. म्हणजे इथे शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होती. इतरही उमेदवार काही आहेत, शांतिगिरी महाराज पण इथे चर्चेत आहेत, पण प्रमुख लढत या दोघांमध्ये होतीये. त्याच्यानंतर शेजारी आपण जर का बघितलं, दिंडोरी हा आदिवासी राखीव मतदारसंघ आहे. तिथे भारती पवार जे आहेत, आत्ताच्या राज्यमंत्री, त्या भाजपकडनं लढता आहेत आणि त्यांच्या विरोधात भास्कर भगरे आहेत, ते लढतायत. आणि त्याच्या लागूनच असलेला धुळे मतदारसंघ जो आहे तिथे भाजपचे माजी राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे हे पुन्हा एकदा रिंगणात आहेत आणि त्यांच्या विरोधात नाशिक निवासी असलेल्या डॉक्टर शोभा बच्छाव, ज्या माजी राज्यमंत्री होत्या राज्यात, त्यांना तिकीट दिलंय काँग्रेसनी. तर अशी साधारण या तिन्ही ठिकाणचा प्रामुख्याने सामना हा आहे. आता आपण याच्यातला नाशिक मतदारसंघ जर का बघितला तर नाशिक लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि हा मुख्यतः शहरी तोंडवळ्याचा मतदारसंघ आहे. 2 इथे ग्रामीण भागातले मतदारसंघ आहेत, सिन्नर आणि इगतपुरी. बाकी 3 नाशिक शहरातले आणि एक नाशिक शहराचा बाह्य, म्हणजे नाशिक शहरातच तो आता बराचसा भाग आलाय असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे या मतदारसंघाची छाप जी आहे किंवा तोंडवळा ज्याला आपण म्हणू हा शहरी आहे. आणि शिवसेनेनी ज्यांना आता तिकीट देण्यात खूप उशीर केला ते हेमंत गोडसे मागच्या वेळेसपासून दोन्ही निवडणुकात निवडून आलेले आहेत, त्यात विद्यमान खासदार आहेत. दोन्ही वेळेस त्यांनी भुजबळ कुटुंबियांपैकी पहिल्यांदा छगन भुजबळांचा आणि 19ला समीर भुजबळ यांचा पराभव करून ते निवडून आलेत. पण यंदा भुजबळ स्वतःच या सगळ्या बदलत्या समीकरणांमुळे मध्ये राष्ट्रवादीकडून इच्छुक असल्यामुळे त्यांच्याच मार्गात अडथळा निर्माण झाला होता गोडसेंच्या तिकिटाच्या. आणि त्याच्यानंतर भुजबळांची आपण सगळं बघितलं, नाट्यमय माघार घेतली खूप भोवती ना भोवतीनंतर, आणि त्याही नंतर जवळपास 8 ते 10 दिवसांनी तब्बल गोडसेंचं तिकीट जाहीर झालं. म्हणजे अगदी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आदल्या दिवशी त्यांना जेमतेम तिकीट जाहीर झालं. तर हे जर का सगळं आपण बघितलं तर गोडसेंना उमेदवारी देण्यात पक्षात आणि इकडनं पण बराचसा विरोध झालेला आहे. आणि एकूणात 10 वर्षातली त्यांच्या कामाविषयीची लोकांमध्ये असलेली काही समजूत बरी वाईट आणि काही जे काही कथित सर्वे असतात राजकीय, तर त्याच्या सगळ्याचा परिपाक हा असल्याचं सांगितलं जातंय. त्याच्यामुळे तसं बघितलं तर पहिल्या टप्प्यात प्रचाराच्या गोडसे बऱ्यापैकी, तसे गोडसे म्हणण्यापेक्षा त्यांचा पक्ष महायुती पिछाडल्याचं दिसत होतं. पण आता जसं गोडसेंचं तिकीट जाहीर झालंय तसं पहिले 1, 2, 3 दिवसातले रुसवे फुगवे सगळे आपण नेहमीचे जाहीर धरले, गृहीत धरले, तर आता बऱ्यापैकी गोडसेंची गाडी हळूहळू रुळावर यायला लागलेली आहे. आजच ते छगन भुजबळांची पण भेट घेत आहेत आणि त्याच्यामुळे आता महायुतीची यंत्रणा पण कामाला लागल्याचं दिसतंय आपल्याला. आणि महायुतीची यंत्रणा इथे चांगली असल्यामुळे, इथे बेस भारतीय जनता पार्टीचा चांगला असल्यामुळे जर का आपण बघितलं तर शहरात एवढं मोठं जवळपास 25 लाखाला पोचलेलं शहर आहे नाशिक आज. तर इथे जी यंत्रणा लावायला लागते तिथे जो सगळं टेक्निकल म्हणजे बूथ पासून प्रचारापर्यंतची यंत्रणा ती यांची यंत्रणा मुळात असल्यामुळे आता दोन्हीकडनं प्रचाराची जोरदार सुरुवात झालेली आहे. आज बाकी काही छोटे मोठे जे आहेत त्याच्या डॅमेज कंट्रोलसाठी मुख्यमंत्री आता दुपारी नाशिकमध्ये येत आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर का आपण बघितलं तर आता खऱ्या अर्थाने इलेक्शन ऑन झालेली आहे. 20 तारखेला इथे मतदान होईल आणि त्यावेळेस दोघांमध्ये काय होतं तर हे झालं गोडसेंच्या बाबतीत. त्यांचे विरोधी आपण जर का बघितले तर राजाभाऊ वाजे हे सिन्नर, जो नाशिकचा ग्रामीण भाग आहे, ग्रामीण तालुका आहे, तिथून येतात. ते पण माजी आमदार आहेत. मागच्या टर्ममध्ये शिवसेनेकडनंच निवडून आले होते आणि गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा निसटता एक 2-2.5 हजारांनी पराभव झाला होता. त्यांचंही अगदी घराणं बघितलं तर सिन्नरचे पहिले आमदार, त्याच्यानंतर पहिले नगराध्यक्ष त्यांची आजी होती, पहिले आमदार त्यांचे आजोबा होते. त्यांचं पण बॅकग्राऊंड चांगलं आहे. दोघंही मराठा समाजाचेच आहेत. त्याच्यामुळे तो जर काही मध्ये मराठा आणि ओबीसी भुजबळांच्या एंट्रीमुळे जो काही एक घटक निर्माण झाला होता त्याच्यातले आता बऱ्यापैकी तो डायल्यूट झालेला आहे. तसं आता काही पोलरायझेशनचा फारसा विषय राहिला नाहीये. आणि वाजेंचं असं आहे की त्यांना म्हटलं तर त्याचा एक आपण म्हणूयात ऍडव्हान्टेज किंवा डिसएडव्हान्टेज दोन्ही होऊ शकतो. ते सिन्नरचे असल्यामुळे सिन्नर भागातनं त्यांना एकतर्फी आघाडी मिळेल असं सांगितलं जातंय. तसं जर का झालं तर त्यांना तिथलं मोठं मार्जिन त्यांनी मिळवलं तर त्यांना बऱ्यापैकी ते लढतीत पुढे राहू शकतात. पण वेअरॅज ज्याला आपण उलट म्हणू की नाशिक शहरामध्ये तसं त्यांची परिचय, त्यांचा ओळख तशी तेवढी नाहीये जेवढी गोडसेंची आहे. तर त्याच्यामुळे शहरात मतदान किती होतं, ग्रामीण भागात मतदान किती होतं आणि कोण आपल्या मतदाराला जास्तीत जास्त प्रमाणावर ऍक्च्युली बूथपर्यंत घेऊन जातो याच्यावर बरंच काही अवलंबून असणार आहे. एक मतदारसंघ जो अजून ग्रामीण भागातला आहे, इगतपुरी, तो आदिवासी बहुल भाग आहे आणि तिथे असं कुठल्या पक्षाचा किंवा आजपर्यंत कुठल्या पार्टीचा असं काही वर्चस्व राहिलेलं नाहीये. तिथे त्या त्या वेळेसचं वातावरण बघून, बाकीच्या निवडणुकीतले फॅक्टर सगळे ज्याला आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत ते बघून तिथलं मतदान प्रामुख्याने फिरत असतं. तर तिथे तो एक इगतपुरीत काय होतं, कारण हे दोघंही इगतपुरीशी तसे म्हटले तर जवळ सानिध्य आहे पण प्रत्यक्ष इगतपुरीतले नाही आहेत. त्याच्यामुळे इगतपुरीतला एक भाग, नाशिक शहर आणि त्याच्या लगतचा मतदारसंघ, म्हणजे या चार मतदारसंघात आणि सिन्नरमध्ये काय होतं, तर याची मतविभागणी कशी होते, हा एक जसा इंटरेस्टिंग विषय आहे, म्हणजे शहर आणि ग्रामीण मधला इथला. तसंच दुसरा गोष्ट आहे की शांतिगिरी महाराज जे उभे आहेत, तर शांतिगिरी महाराजांचे फॉलोअर्स खूप आहेत. त्यांनी मुळात युतीकडनं, महायुतीकडनं उमेदवारी मागितली होती, खूप आग्रही होते ते, आणि त्यांनी पहिले स्वतःचा अपक्ष भरला, नंतर त्यांनी शिवसेनेचा पण अर्ज भरला, आश्चर्य म्हणजे, पण त्यांना एबी फॉर्म काही मिळाला नाही, त्याच्यामुळे त्यांचा तो अर्ज रिजेक्ट झालाय. पण ते आता अपक्ष दावेदारीत कायम राहिलेत. इथल्या एका भागात त्यांच्या भक्तांचा बऱ्यापैकी प्रभाव आहे. त्याच्यामुळे एकूणच जर का बघितलं आपण तर त्यांना किती मतं मिळत आहेत, ते किती मतं घेत आहेत किंवा ते विजयाप्रत पोहोचतायत का? विजयाप्रत पोहोचणं तसं आजच्या घडीला तरी खूप मुश्किल आहे, पण अगदीच त्याची शक्यता नाकारता येत नाही. त्रिभाजन जर का झालं मतांचं तर सगळीच गणितं बदलू शकतील तेवढ्या मोठ्या प्रमाणावर. पण त्याच्यात मुख्य मुद्दा असा आहे की शांतिगिरी महाराज जी काही मतं घेतील तो टक्का कोणाचा तोडतील ते महायुतीला ते निश्चित त्यांच्यामुळे एक आव्हान उभं आहे. आणि दुसऱ्या बाजूला वंचितनी इथे करण गायकर म्हणून मराठा चेहराच दिलेला आहे, त्याच्यामुळे इथे चारही उमेदवार मराठा झालेले आहेत. तर आता वंचितला मागच्या वेळेस इथे चांगली सायझेबल मतं मिळाली होती. आता वंचितला त्यातली किती, म्हणजे वंचित जो तुकडा तोडेल तो अर्थातच जास्तीत जास्त महाविकास आघाडीचा असेल. आणि यांना जी मतं मिळतील शांतिगिरींना ती बऱ्यापैकी मतं ते महायुतीची खातील, काही मतं महाविकासची पण जातील त्यांच्याकडे, यात काही वाद नाही. तर या सगळ्या त्रिभाजनात आणि मतांच्या ह्याच्यात काय निवडून यायला किंवा कोण कसं जातंय पुढे ते अजून आमच्याकडे 20 तारखेला इलेक्शन असल्यामुळे अजून तर प्रचाराचा धुरळा आत्ताशी उडायला लागलाय. येत्या 7-8 दिवसात जसं जसं अजून पुढे जाईल सगळं तसं तसं गणित पुढे जातील, तसं तसं हे क्लिअर होईल. त्याच्यानंतर आपण शेजारच्या दिंडोरी, बोला बोला, काही म्हणत होतात?
दिंडोरीमध्ये काय? दिंडोरीमध्ये काय?
शेजारच्या दिंडोरी मतदारसंघाचा आपण विचार केला तर हा आदिवासी राखीव मतदारसंघ आहे. इथे आदिवासी बहुल भाग बऱ्यापैकी आहे आणि जर का आपण गेल्या 3 वेळेसचा विचार केला तर ते सातत्याने भाजप निवडून आलेली आहे. आदिवासी भाग असला तरी भाजपचे या भागात काम बऱ्यापैकी आहे आणि मागच्या दोन्ही वेळेस मोदींची प्रतिमा आणि मोदी लाट याच्यावर स्वार होत भाजपला सहज विजय मिळाला होता इथून. पण यंदा असं झालंय की नेमकं निवडणुकीच्या तोंडावरच कांदा निर्यात बंदी लागू झाली आणि हा दिंडोरी मतदारसंघ जो आहे तिथे बहुतांशाने म्हणजे जवळपास 60 ते 70% बेल्ट हा कांदा उत्पादकांचा आहे. सगळे या 6च्या 6 तालुक्यांमध्ये मुख्य पीक हे जवळपास 5 तालुक्यांमध्ये कांद्याचं आहे आणि नेमकी निवडणूक जाहीर व्हायला आणि कांदा बंदी लागायला एकच वेळ आल्यामुळे शेतकरी वर्गात त्याच्याबद्दल, शेतकरी मतदारांमध्ये, त्यांच्यावर असलेल्या कुटुंबांमध्ये आणि ग्रामीण भागात या निर्णयाबद्दल सरकारच्या प्रचंड प्रमाणात रोष दिसून येतो. अगदी उघड उघड लोक त्याबाबत बोलतात की आम्हाला कुठेतरी 2 पैसे मिळायला लागले होते आणि सरकारनी ही बंदी लादली. तर हा मुद्दा खूपच प्रचारात प्रभावी झाला होता गेल्या काही दिवसांमध्ये आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आत्ताच 3-4 दिवसापूर्वी केंद्र सरकारने पुन्हा निर्यातीला अंशतः परवानगी दिली. पण त्याच्यामुळे काही फार टर्न अराउंड होईल असं वाटत नाही. लोकांमध्ये ग्रामीण भागात विशेषतः खूपच तीव्र प्रतिक्रिया आहेत. हा एक भाग झाला. त्याच्यानंतर भारती पवार ज्या भाजपच्या मतदार आहे, उमेदवार आहेत, त्यांना मागच्या राज्यमंत्रीपदाची सुवर्ण संधी मिळाली होती पहिल्याच वेळेस निवडून येऊन देखील. पण त्या सगळ्या ह्याच्यात त्यांनी दिल्लीत काम करताना किंवा इकडे काम करताना त्यांचा स्थानिक पातळीवर जसं आपण म्हणतो त्या पद्धतीने थोडासा ग्राउंड कनेक्ट कमी पडलाय असं एक चर्चा आहे. आणि त्यांच्या विरोधात जे भास्कर भगरे म्हणजे राष्ट्रवादीने जे दिलेले आहेत शरद पवार गटाने, तर ते शिक्षक आहेत, अगदीच सामान्य कुटुंबातले आहेत आणि प्रथम तर त्यांची म्हणजे ओळख सुद्धा मतदारसंघात फारशी नव्हती किंवा काही काही फार चर्चेतले व्यक्तिमत्व नव्हते. पण या बाकी सगळ्या अँटी इन्कम्बन्सी आणि कांदा प्रश्न आणि या सगळ्या बाबतीत आता असं चित्र दिसतंय की त्यांना खूप चांगल्या पद्धतीने त्यांना पाठिंबा मिळतोय. अनेक ठिकाणी त्यांना लोकवर्गणी करून गावागावांमधून लोकांनी फंड दिल्याचं सुद्धा घटना घडलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे या दोघांमध्ये प्रमुख लढत इथे होतीये. त्यांचा कोरी पाटी आहे, ज्याला आपण म्हणतो की कोरा चेहरा आहे भगरेंचा, त्याच्यामुळे त्यांना एक ते ऍडव्हान्टेज मिळतंय. दुसरी गोष्ट, शरद पवारांचं आणि याचा उद्धव ठाकरेंना असणारी सध्याच्या काळात काही थोडीफार सहानुभूती. आणि तिसरी गोष्ट सर्वात महत्वाचं म्हणजे इथे कळीचा ठरणार आहे तो मी म्हटलं तसं कांद्याच्या बाबत असलेला लोकांमध्ये रोष. तर या तीन कळीचा मुद्दा ठरेल. इथेच याच मतदारसंघात माकप जे आहे, माकपची एक चांगल्यापैकी मतदान मतपेढी आहे. 1 ते 1.25 लाख मतांची त्यांची मतपेढी आहे. त्यातून सुरगाणा जो मतदारसंघ आहे विधानसभेचा, तिथे जीवा पांडू गावित हे 6 ते 7 वेळेस तब्बल विधानसभेला निवडून आलेले आहेत माकपच्या झेंड्यावर. त्याच्यात त्यांची ही मतपेढी अगदी पक्की आहे. यंदा त्यांनी फॉर्म भरला होता, पण महाविकास आघाडीच्या नेत्यांची शिष्टाई फळाला आली आणि अगदी ऐनवेळेस शेवटच्या दिवशी त्यांनी तो आपला अर्ज मागे घेतलेला आहे. तर त्याचा पण लाभ महाविकास आघाडीला होईल असं सांगितलं जातंय. आणि त्याचा अर्थात त्याचा लाभ किती होईल, प्रत्यक्षात किती होईल निवडणुकीत, हे बघणं जरा इंटरेस्टिंग ठरेल. कारण ती वोट्स असं आपण कागदावर बघितलं तर सरळ सरळ महाविकास आघाडीला जातील असं दिसत असलं तरी भारती पवार आणि गावित हे एकाच समाजाचे आहेत, आदिवासी कोकणा. त्याच्यामुळे जर का ते जर जातीयतेचं झालं तर ते भगरेंच्या तिकडे वळू शकतो. दुसरी गोष्ट, जे बाकीचे फॅक्टर असतात निवडणुकीच्या आदल्या दिवशी होणारे, त्या सगळ्या ह्याच्यात आर्थिक सक्षमता आणि बाकीच्या ह्याच्यात कोण तिथे उजवं ठरतंय हे महत्वाचं असेल. आणि तिथे सरळ सरळ दुरंगी लढत आहे, तिथे काही फार तिरंगी चौरंगी अशी लढत नाहीये दिंडोरीमध्ये.
त्याच्या बाजूला जो आहे तो धुळे मतदारसंघ आहे. धुळे मतदारसंघाची रचना आपल्याला समजून घ्यायला लागेल. तिथे तीन, धुळे हा नाव जरी तसं धुळे असलं तर त्याच्यात अर्धा भाग हा नाशिक जिल्ह्यातला आहे. म्हणजे मालेगाव, मालेगाव बाह्य आणि बागलाण हे तीन मतदारसंघ विधानसभेचे आहेत आणि तिकडे धुळ्यातले तीन आहेत. त्याच्यामुळे तसं बघितलं तर मतदारसंख्येचं बलाबल हे नाशिक आणि धुळ्यात सारखं सारखं आहे. याच्यापूर्वी अगदी दोन निवडणुकांपूर्वी तिथून भाजपचे प्रतापदादा सोनवणे हे नाशिकचे उमेदवार निवडून आले होते. त्याच्यानंतर सलग मागच्या वेळेस दोन्ही वेळेस धुळ्याचे उमेदवार प्रतिनिधी, पण ते भाजपचेच अर्थात. म्हणजे त्या मतदारसंघावरही तसं बघितलं तर प्रभाव भाजपचा आहे. फक्त इथे एक आहे की मुस्लिमांची जी संख्या आहे ती मालेगाव शहर जे आहे ते मालेगाव शहरातल्या मुस्लिमांची प्रचंड, म्हणजे जवळपास 80% असलेली संख्या, आणि लगतच्या धुळ्यामध्ये पण बऱ्यापैकी मुस्लिम वोटर आहे आणि मालेगावच्या ग्रामीण भागात हे सगळं बघितलं तर आपल्याला तो मुद्दा नाकारता येणार नाही. पण तिथेही MIMनी पण उमेदवार दिलेला आहे, बाकी अजून 2-3 मुस्लिम उभे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यात मतविभागणी होईल. आणि मुस्लिमांचा टक्का महत्वाचा असला तर तो एवढाही महत्वाचा नाहीये तिथे की तो लोकसभेला विजयापर्यंत नेऊ शकतो एखाद्याला. फक्त अर्थात एक आहे की ती मतं जर का तिकडे न वळता एक गठ्ठा काँग्रेसकडे वळली तर मात्र या मतदारसंघातलं चित्र काही अंशी बदलू शकतं. तर काँग्रेसला इथे काँग्रेसकडून खरं इथे नाशिकचे जिल्हाध्यक्ष आहेत काँग्रेसचे, ते शेवाळे म्हणून, आणि धुळ्याचे सनेर हे दोघं इच्छुक होते. पण या दोघांना डावलून काँग्रेसने आश्चर्यकारकरित्या माजी मंत्री, ज्या नाशिकच्या माजी महापौर आहेत त्या शोभा बच्छाव यांना तिथून तिकीट दिलं. त्याचं कारण असं सांगितलं जातंय की त्यांचं माहेर बागलाणमधलं आहे आणि त्या भागातलं माहेर असल्यामुळे त्यांना जसं प्रतापदादा सोनवणेंना तो नाशिककर उमेदवार म्हणून लाभ मिळाला होता तसं हे पोलरायझेशन होईल असं काहीतरी काँग्रेसच्या मंडळींच्या डोक्यात आहे. पण तसं मग शेवाळे सुद्धा खुद्द मालेगावचेच होते, त्यांना डावललंय, त्यांनी उघड उघड तिथे नाराजी व्यक्त करून पक्षाशी अंतर ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे धुळ्यात सनेर यांनी पण पक्षाशी अंतर ठेवलं. त्यामुळे आधीच कमकुवत संघटना आहे काँग्रेसची, त्याच्यात आणखीन अशी ज्येष्ठ मंडळी जर का दूर राहिली आणि नाशिकहून सगळी कुमक त्यांना शोभा बच्छाव यांना घेऊन जायला लागते आता बहुतांशांनी. आणि धुळ्यात भामरेंचं दोन वेळेस त्यांचं असलेलं सगळा संपर्क आणि प्लस भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची यंत्रणा हा एक मोठा फरक धुळ्यात आपल्याला तसं बघितलं तर दिसून येतो. त्याच्यामुळे धुळ्यात तुलनेने जर का आपण बघितलं तर कागदावर बघायचं म्हणलं तर आज भारतीय जनता पार्टीला थोडा ऍडव्हान्टेज दिसतोय. अर्थात त्यांच्याही अनेक गोष्टी आहेत, एक महिला म्हणून असेल किंवा माजी राज्यमंत्री म्हणून शोभा बच्छावांचा संपर्क आणि सध्याची बदलत्या परिस्थितीत ग्रामीण भागात जरा असलेला शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना असलेली सहानुभूती, हे सगळं बघितलं तर ते अगदीच काही कच्ची लढत आहे असं म्हणता येणार नाही. बच्छाव याही तेवढ्याच तुल्यबळ आहेत. असं एकंदरीत या तिन्ही मतदारसंघातलं आपल्याला एक बाय अँड लार्ज पिक्चर उभं करता येईल.
अभिजितजी, आम्हाला हे सांगा, मराठा आरक्षणाचा विषय हा सगळीकडे राज्यभर गाजतो आहे. नाशिकमध्ये सगळेच उमेदवार मराठा आहेत, परंतु तिथं नेमकं मराठा मंडळी ही कुठल्या बाजूने झुकतील, तसंच धुळ्यामध्ये काय होईल जरा हे थोडं सांगा ना.
जसं मराठवाड्यात सर्वाधिक तीव्रतेने तो मुद्दा आहे, तसा इथे फारसा मुळात नाहीये नाशिक, मुंबई, कोकण या भागात. त्याचं कारण असं आहे की इथे बऱ्याच अशा विशेषतः राजकीय पुढारी मंडळी आहेत, त्यांनी ऑलरेडीच कुणबी सर्टिफिकेट्स घेऊन ठेवलेली आहेत. बऱ्याच लोकांकडे ऑलरेडी कुणबी आहेत आणि मराठा त्या मुद्द्याचा इम्पॅक्ट आहे, आपण तो नाकारू शकत नाही. पण तो जेवढी तीव्रता ज्याची मराठवाडा आणि त्या भागात आहे तेवढी तीव्रता इथे दिसत नाही. मुद्दा आला होता ज्यावेळेस भुजबळ मैदानात उतरणार होते असं सगळी चर्चा होती, दिल्लीतून त्यांचं तिकीट फायनल झालं अशी चर्चा होती त्यावेळेस. तसं त्या परिस्थितीत मात्र इथे प्रचंड प्रमाणावर मराठा नॉन मराठा किंवा मराठा ओबीसी असं झालं असतं. पण आता काय झालंय, आता त्याच सगळ्या आढावा घेऊन म्हणा किंवा त्या सगळ्या अभ्यास करून आता सगळ्यांनीच, चारही पक्ष, तिन्ही पक्षांनी आणि अपक्ष हे सगळेच मराठा आहेत. त्याच्यामुळे मराठा मतदान कोण्या एका दिशेने जाईल असं नाही. कारण आपण जर बघितलं तर शहरात भाजपच्या 3 आमदारांपैकी 2 आमदार मराठा आहेत नाशिक शहरामधले. त्याच्यामुळे त्यांना आणि त्यांच्या पार्टीला आणि भाजपला पण तो जो बेस आहे, पार्टी म्हणून बेस आहे, त्याच्यातही मराठा समाजाचे लोक खूप आहेत. आपण असं म्हणलं की मराठा समाजाचा कल थोडा महाविकास आघाडीकडे सध्या दिसतोय, तर असं जर म्हणलं सामान्य मतदाराचा तर तो ऍडव्हान्टेज तिथे नक्की मिळेल थोडाफार. पण मग त्यात लोकांना अजून एक पर्याय उपलब्ध झालाय की शांतिगिरी महाराजांचा. तर मग शांतिगिरी महाराजांनी ती मतं समजा घेतली किंवा म्हणजे जातीच गडे बघून देणारा मतदार जो आहे त्याला हा एक पर्याय अधिक उपलब्ध आहे. त्याच्यामुळे नेमकं त्याचं काय होईल आणि कितपत इम्पॅक्ट येईल हे आत्ता असं ठामपणे सांगता येत नाही. पण आपण जर ओव्हरऑल बघितलं तर त्याचा आता सगळेच मराठा उमेदवार असल्यामुळे प्रमुख उमेदवार फार अगदी तो कळीचा मुद्दा ठरेल जातनिहाय मतदानाचा असं नाहीये. व्हाईस वर्सा ओबीसींचा जर का आपण विचार केला तर भुजबळ असताना असं समजलं होतं की ओबीसींचं त्यांच्याकडे पोलरायझेशन होईल भुजबळांच्या दिशेने. पण आता जर का आपण बघितलं तर ओबीसी समाजात असा एक गठ्ठा नाहीये, तो तसा विखुरलेलाच आहे. तर ते सगळ्या ह्याच्यात असं कास्ट म्हणून तो जो स्पिरिट असतं तर ते जे काही भुजबळ विरुद्ध किंवा कोणी मराठा नॉन मराठा असतं तर ते जास्त झालं असतं. आता चारही उमेदवार मराठा असल्यामुळे तेवढा तो डायल्यूट होईल, तेवढ्या तीव्रतेने तो इफेक्ट येईल असं वाटत नाही.
दुसरं बघा, ह्या निवडणुकीमध्ये भाजपच्या बाजूनं एक नरेटिव्ह सेट केला जातोय, ते देशाचं सक्षम नेतृत्व मोदी म्हणून, आणि त्याच्यानंतर 2047चा भारत कसा असेल, आमचं पुढचं व्हिजन, असे सगळे मुद्दे सांगितले जातात. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतनं शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महागाई आहेत, हे मुद्दे मांडले जातात. मतदारांमध्ये काय ह्या दोन्ही मुद्द्यांमध्ये मतदार कसं बघतोय?
आपण एक बघितलं ना तर सरळ सरळ सध्या म्हणजे आम्ही मध्ये बरंच फिरत होतो तर सरळ सरळ एक असा त्यातला आपल्याला विभाजन करायचं म्हणलं त्याचं तर आपल्याला असं दिसतं की शहरी मानसिकतेचा जो मतदार आहे किंवा शहरातला जो मतदार आहे त्याला ते अपील होण्यासारखा मुद्दा आहे की मोदींचं नेतृत्व किंवा 2047चा भारत किंवा सक्षमता, दिल्लीत सक्षम नेतृत्व पाहिजे, देश सक्षम पाहिजे.
ह्याला शहरी मतदाराचा कानोसा घेतला जातो, तो याला बऱ्यापैकी ॲग्री करतोय म्हणा किंवा त्याला ती भूमिका पटतीये. पण त्या उलट ग्रामीण भागात जसं जसं आपण जाऊ तसं तसं असं होतं की त्यांना त्यांचे याच्यापेक्षा त्यांना त्यांचे रोजच्या आयुष्यातले प्रश्न जास्त भेडसावत आहेत. कृषी मालाचा भाव असो, विजेचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, त्यांच्या स्थानिक पातळीवरचे मुद्दे असोत. त्याच्यानंतर शहरापेक्षा ग्रामीण भागात आता जसं आपण उल्लेख केला तसं मराठा आरक्षणाचा मुद्दा शहरापेक्षा आणखीन तीव्र आहे. तर म्हणजे मुख्य बायफर्केशन करायचं ठरवतं आपण, शहरी मानसिकतेचा जो मतदार आहे त्याला कुठेतरी महायुतीचा प्रभाव आहे आणि ग्रामीण भागातला जो मतदार आहे तो महाविकास आघाडीकडे झुकताना दिसतोय, असं आत्ताच आपल्याला म्हणता येईल.
धन्यवाद अभिजितजी, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
Thank you.